चला, स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण सामान्य ज्ञानाशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, नंबर 1, भारतासाठी संविधान सभेची मागणी व घटना निर्मिती यावरील महत्त्वाचे मुद्दे. तर पहा, संविधान सभेची मागणी काय होती? पहिला मुद्दा, 1922ला महात्मा गांधींनी अप्रत्यक्षरित्या संविधान सभेची कल्पना मांडली. 1922ला महात्मा गांधींनी मांडली. हा, मग 1934ला ना मानवेंद्रनाथ रॉय यांनी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम स्पष्टपणे मांडली की बाबा संविधान आवश्यक आहे म्हणून. आणि डिसेंबर 1934ला ना काँग्रेसने पाटणा अधिवेशनात औपचारिक मागणी केली काँग्रेसने. आणि 1938ला जवाहरलाल नेहरूंनी मागणी केली की घटना प्रौढ मतदानाद्वारे निवडलेल्या सभेने तयार करावी. ओके. पुढे 1940च्या ऑगस्ट ऑफरमध्ये ब्रिटिशांनी घटना मुख्यत्वे भारतीयांनी तयार करावी हे मान्य केले. आणि 1942ला क्रिप्स मिशन आणि घटना पूर्णतः भारतीयांनी तयार करावी हे मान्य केले. 1946 कॅबिनेट मिशन प्लॅन संविधान सभेची निर्मिती निश्चित करण्यात आली. आणि संविधान सभेची जी रचना आहे ना, या संविधान सभेच्या रचनेमध्ये एकूण सदस्य संख्या 389 होती. त्यापैकी 292 ही ब्रिटिश प्रांतामधून आलेली होती, तर 4 चीफ कमिशनर प्रांतामधून आलेली होती आणि 93 संस्थानिके ही ही 93 संस्थानिकाचे प्रतिनिधी होते. अप्रत्यक्षरित्या निवडणूक एकल संक्रमणीय पंतप्रधानाद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व मांडूनच या ठिकाणी काय केलं गेलेलं आहे, संविधान सभेची मांडणी केलेली आहे. भारतासाठी संविधान सभेची मागणी व घटना निर्मितीचे महत्त्वाचे मुद्दे असे होते का 22ला अप्रत्यक्षरित्या संविधान सभेची कल्पना, 1934ला मानवेंद्रनाथ रॉय यांची स्पष्टपणे कल्पना, 3 डिसेंबरला पाटणा अधिवेशनातील औपचारिक मागणी, 1938ची जवाहरलाल नेहरू यांनी निवडलेल्या सभेने 1938ला जवाहरलाल नेहरू यांनी प्रौढ मतदानाद्वारे केलेली मांडणी, 1940ला ऑगस्ट ऑफर, 1942ला क्रिप्स मिशन आणि 1946ला कॅबिनेट मिशनचा प्लॅन संविधानासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. एकूण सदस्य संख्येपैकी आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलं तर ही निवडणूक का करणारी 1935च्या कायद्यानुसार स्थापन प्रांतिक विधिमंडळाद्वारे करण्यात आली. प्रतिनिधित्वाचे वर्गीकरण शीख असेल, मुस्लिम असेल किंवा साधारण असेल. प्रमाण साधारणतः 10 लाख लोकसंख्येमागे एक सदस्य. 1946च्या निवडणुका काँग्रेस 208 जागा, बहुतेक सर्व साधारण जागा, मुस्लिम लीग 73 जागा, बहुतेक सर्व मुस्लिम जागा, इतर पक्ष व अपक्ष 15 अधिक 8 जागा. त्यापैकी संस्थानिकाच्या 93पैकी 14 जागा रिक्त राहिलेल्या संस्थानिकांचा सहभाग आणि नकार. त्यानंतर महत्त्वाचे निष्कर्ष असे आहेत, संविधान सभा प्रत्यक्ष मतदानावर आधारित नव्हती, तरीही सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे. हिंदू असो, मुस्लिम, शीख, पारशी, अँग्लो इंडियन किंवा अनुसूचित जाती जमाती म्हणजे SC ST, मग त्यामध्ये महिला असू शकतात, अशा सर्व घटकांचे प्रतिनिधित्व होते. घटना निर्मितीची प्रक्रिया पूर्णपणे भारतीयांच्या हाती आली. भारतीय संविधान सभेची मागणी 1922मध्ये सुरू होऊन 1946मध्ये कॅबिनेट मिशन प्लॅनद्वारे साकार झाली. ही सभा भारतीय लोकशाहीच्या पायभरणीसाठी जननी ठरली. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे. पहा, विशेष अर्थसहाय्य स्पेशल फायनान्शियल एड्स, संजय गांधी निराधार योजना परीक्षेला येऊ शकते. सर्व मंडळी, क्लासची सर्व मंडळी आलेत का मला सांगा आधी, कोण राहिले?
पहा, संजय गांधी निराधार योजनेचे वैशिष्ट्य काय आहे? तर लाभार्थी कोण? विधवा, दिव्यांग आणि 40%पेक्षा अधिक दिव्यांग. ओके. अनाथ, परित्यक्त्या, दुर्बल घटक, 18 ते 65 वयोगटापर्यंत. उत्पन्नाची मर्यादा 50,000 व इतरांसाठी 21,000 कमाल आणि वार्षिक. लाभ दरमहा 1500. अर्ज तहसील कार्यालय, सेतू केंद्र. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, लाभार्थी 65 वर्षावरील निराधार वृद्ध, BPL नसलेले, दरमहा 1500. इंदिरा गांधी राष्ट्रीय काळ निवृत्ती वेतन योजना, लाभार्थी 65 वर्षाखालील निराधार वृद्ध, दारिद्र्य रेषेखालील BPL, त्यामध्ये लाभ दरमहा 1500. कुटुंब लाभ योजना केंद्र पुरस्कृत, लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील 18 ते 59 वयोगटातील, कर्ता मरण पावल्यास लाभ एकरकमी 20,000. पुढे प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना PMAYG, लाभार्थी SECC 2011च्या यादीतील निवडलेले पात्र लाभार्थी. अनुदान सपाट भागात 1,20,000, डोंगरी भागात आणि 1,30,000 इतर भागात. अर्ज कोणाला करायचा? ग्रामपंचायतीमध्ये करायचा, पंचायत समिती असो का मग जिल्हा परिषद असो किंवा ठीक आहे. रमाई आवास योजना काय सांगते पहा. रमाई आवास योजना, लाभार्थी अनुसूचित जाती व नवबौद्धातील असावा. अनुदान 2.5 लाख रुपये असावे. शबरी पारधी आदिम आवास योजना, लाभार्थी अनुसूचित जमाती ST घटकातील असावा. अनुदान शहरी भागात 2.5 लाख रुपये असावे. यशवंतराव चव्हाण मोदी आवास योजना, लाभार्थी विमुक्त जाती आणि भटक्या जमातीतील म्हणजे VJ आणि NT इतर मागास बहुजन कल्याणमधील असावा. अनुदान ग्रामीण भागात 1,20,000. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य. लाभ बेघर, भूमिहीन, गरजू लाभार्थ्यास जागा खरेदीसाठी कमाल 50,000 अर्थसहाय्य. अर्ज स्थानिक स्वराज्य संस्था, आरोग्य.
आरोग्यामध्ये आयुष्यमान भारत महात्मा फुले, उद्देश गरीब जनतेला दर्जेदार वैद्यकीय सुविधा. लाभ प्रति कुटुंब प्रति 5 वर्ष लाख आरोग्य संरक्षण. अर्ज अंगीकृत रुग्णालयातील आरोग्य मित्र. आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट आभा, उद्देश उपचारांचे अहवाल, कागदपत्रे डिजिटल स्वरूपात साठवण्यासाठी युनिक ID. नोंदणीची लिंक आहे ती. मुख्यमंत्री सहाय्यता निधी CMRF, उद्देश गरजू रुग्णांना उपचार, शस्त्रक्रियेसाठी आंशिक आर्थिक मदत. कृषी ॲग्रिकल्चर प्रधानमंत्री पीक विमा योजना, उद्देश प्रतिकूल हवामान, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास विमा संरक्षण. ओके. नोंदणी शुल्क शेतकऱ्यांना केवळ एक एक भरून नोंदणी. दावा क्रॉप इन्शुरन्स ॲपवर तक्रार. PM किसान नमो शेतकरी महासन्मान निधी, पात्र शेतकरी कुटुंबास राज्य सरकारकडून 12,000 प्रतिवर्ष म्हणजे 2,000चे 6 हप्ते. पात्रता वहिती शेत जमीन धारण करणारे शेतकरी कुटुंब. महा DBT शेतकरी योजना मागेल त्याला तळे. लाभाचे प्रकार ठिबक सिंचन 75 ते 80% अनुदान, शेततळे अवजारे, ग्रीन हाऊस. अर्ज तालुका कृषी अधिकारीच्या वेबसाईटवर करायचा. गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना, लाभार्थी खातेदार शेतकरी आणि कुटुंबातील एक सदस्य 10 ते 75 वयोगट. लाभ अपघाती मृत्यू, 2 अवयव निकामी झाल्यास काय येईल? 2 लाख रुपये. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा, उद्देश फळबाग लागवड, वृक्ष लागवड. इतर लाभ सिंचन विहिरीसाठी 4 लाख अनुदान. आता पहा महामंडळे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मातंग समाजासाठी, शबरी आदिवासी व वित्त विकास महामंडळ आदिवासी जमातीसाठी, वसंतराव नाईक विमुक्त जमाती जाती व भटक्या जमाती महामंडळ विमुक्त भटक्या जमाती VJNT आणि OBCसाठी, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ म्हणजे महाज्योती OBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी, संत रोहिदास चर्म उद्योग विकास महामंडळ अनुसूचित जातीतील चांभार समाजातील कारागिरांना गटई स्टॉल करण्यासाठी. पुढे विश्लेषणात्मक 19व्या शतकातील महाराष्ट्रातील प्रबोधन. आता पहा, 19वे शतक भारताच्या तसेच महाराष्ट्राच्या इतिहासातील संक्रमण काळ ठरले. इंग्रजी राजवटीच्या स्थापनेने जुन्या राजकीय अराजकतेला अंत आला आणि आधुनिक शासकीय यंत्रणा रुजली. या काळात महाराष्ट्र परंपरा आधुनिकतेच्या संघर्षातून जात होता. धर्माधारित कर्मकांडप्रधान रूढीप्रिय समाजात वैज्ञानिक आणि बुद्धिनिष्ठ विचारांचे बीज पेरले गेले. पुढे इतिहासदृष्ट्या हे सांस्कृतिक पुनर्जागरण मानले जाते. प्रबोधन म्हणजे काय? जेव्हा समाजाच्या आचार विचारांमध्ये दोष उत्पन्न होतात तेव्हा तत्वनिष्ठ, विज्ञाननिष्ठ आणि बुद्धिनिष्ठ पद्धतीने त्याला जागृत करण्याची प्रक्रिया म्हणजे प्रबोधन होय. समाजातील अंधश्रद्धा, अन्याय आणि विषमता यांना विरोध आणि विवेक, समता, विज्ञान आणि मानवतावाद यांचा पुरस्कार हा प्रबोधनाचा उद्देश होता. इंग्रजी राजवटीचा प्रभाव. इंग्रजांनी महाराष्ट्रात राजकीय स्थैर्य आणले, त्यामुळे सामाजिक जागृतीला खतपाणी मिळाले. क्षेत्राचा प्रभाव काय? तर शिक्षण. इंग्रजी शिक्षणामुळे पाश्चिमात्य विचारांचा प्रसार, स्वतंत्र, समता, लोकशाही, राष्ट्रवाद, बुद्धिप्रामाण्यवाद, अर्थव्यवस्था, औद्योगिक क्रांतीचे परिणाम भारतात पोहोचले. उद्योगधंदे, व्यापार हळूहळू सुधारले. शासन, कायदे, न्यायव्यवस्था आणि प्रशासनात समानतेचे तत्व रुजले. माध्यमे, मुद्रणकला, वृत्तपत्रामुळे विचार प्रसार सुलभ झाला. महाराष्ट्रातील सामाजिक व धार्मिक परिस्थिती. धर्माला जीवनाच्या अंगावर वर्चस्व होते. कर्मकांड, अंधश्रद्धा, जातीय व्यवस्था, सतीप्रथा, बालविवाह, विधवांचा छळ, अस्पृश्यता व प्रथा समाजात पसरलेल्या होत्या. स्त्रीला शिक्षण, संपत्ती आणि निर्णयाचा अधिकार नव्हता. अशा अवस्थेत इंग्रजांनी शिक्षण प्रभावित करून तरुण वर्गाने समाजसुधारणेचा ध्यास घेतला. प्रबोधन चळवळीचे प्रमुख कारण कोणते पहा. पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव, स्वातंत्र्य, उदारमतवाद, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि भारतीय विचार जगतात हालचाल निर्माण झाली. पाश्चात्य शिक्षण. इंग्रज शिक्षणाने अंधश्रद्धा, रूढी, परंपरा याचे मूळ ओळखण्याची क्षमता दिली. ख्रिस्ती मिशनऱ्यांचा प्रभाव. समाजातील दोषावर टीका करून भारतीयांना आत्मपरीक्षणास प्रवृत्त केले. वैज्ञानिक व भौतिक सुधारणा, प्रगती. ब्रिटिश प्रगती पाहून भारतीयांना आत्मजाणीव झाली की प्रगतीसाठी विज्ञान गरजेचे आहे.
मुद्रणकला व दास यांचा अंत, शिक्षण, समता, सामाजिक न्याय यांचा प्रसार, धर्मांतरित समाजव्यवस्थेऐवजी मानवकेंद्रित समाजावर त्यांनी भर दिला. मुख्य कार्य होतं पहा, 1848मध्ये मुलींची पहिली शाळा भिडेवाड्यात काढली. सावित्रीबाई फुले या शाळेच्या पहिल्या शिक्षिका. 1873ला गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला. विधवा शिक्षण, स्त्री स्वातंत्र्य, शेतकऱ्याचे हक्क यासाठी आवाज उठवला. सत्यशोधक समाजात कोणतेही पुजारी नव्हता, प्रत्येक सदस्य समसमान. महत्व, सत्यशोधक समाज हा भारतातील पहिला खरा समाजातील खालच्या घटकांना आत्मसन्मान आणि बोध दिले. संक्षिप्त तुलनात्मक तक्ता, ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज आणि आर्य समाज. स्थापना वर्ष पहा, 1828, 1867, 1875 आणि 1873. संस्थापक राजा राममोहन राय, आत्माराम पांडुरंग, स्वामी दयानंद सरस्वती आणि ज्योतिराव फुले. ठीक आहे. तर अशा पद्धतीने एकत्रित निष्कर्ष काय निघतो, शेवटच्या टप्प्यावर आलोय आपण आणि इथे आपला लाईव्ह क्लास संपतो. या सर्व समाज सुधारांना, चळवळींना एकत्रितपणे भारतीय समाजाला अंधश्रद्धा आणि विषमता यापासून बाहेर ठेवले. तुम्हाला लगेच मी PDF सर्वांना व्हॉट्सअप.